राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज सतरा जून दोन हजार पंचवीस सकाळचे साडेनऊ वाजले. शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आले, चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची बातमी pm Kisan योजनेसंदर्भात आहे. केंद्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिला जाणारा विसावा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. हा हप्ता येत्या शुक्रवारी म्हणजेच वीस जून दोन हजार पंचवीस रोजी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा होण्याची शक्यता आहे. मात्र याचा लाभ कोणाला मिळणार आणि त्यासाठी काय आवश्यक होतं याबद्दलची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी पाहणार आहोत. चला तर सर्वात आधी पाहूया चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील. सध्याची हवामान प्रणाली पाहिल्यास बंगालच्या उपसागराच्या उत्तर भागांमध्ये आणि गुजरातवर चक्राकार वारे तयार झाले. पावसाचे ढग प्रामुख्याने याच प्रणालींच्या आसपास दाटलेले दिसत आहेत. राज्यात मान्सूनचे वारे आणि ढग वाहू लागले असले तरी सध्या राज्यात विशेष पावसाची शक्यता नाही, हे तुम्ही सॅटेलाइट इमेजमध्येही पाहू शकता. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही प्रमाणात ढगाळ वातावरण आहे. तसेच विदर्भाच्या पूर्व भागातही काही अंशी ढगाळ स्थिती आहे. मात्र या ठिकाणीही सध्या जोरदार पावसाचे ढग नाहीत. पुढील चोवीस तासांचा विचार केल्यास कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, अहिल्यानगर आणि नंदुरबारच्या पश्चिमेकडील भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरीची शक्यता राहील. गोंदिया, भंडारा आणि गडचिरोलीच्या एक ते दोन भागांमध्ये हलका पाऊस होऊ शकतो. राज्याच्या अंतर्गत भागांमध्ये मात्र विशेष पावसाचा जोर दिसत नाही. तरीही पुणे, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, धाराशिव, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामानामुळे एक ते दोन ठिकाणी हलक्या सरी येऊ शकतात, पण याची व्याप्ती खूप कमी राहील. या भागांमध्ये किंवा राज्याच्या इतर ठिकाणीही मोठ्या पावसाचा अंदाज नाही. झाल्यास एकदम हलक्या सरी त्याही तुरळक ठिकाणीच होतील. यानंतर पाहूया राज्यातील प्रमुख पिकांचे बाजारभाव. मक्याचा बाजार मागील काही दिवसांपासून स्थिर आहे. बाजारात मक्याची आवक सध्या कमी झाली आहे. मात्र यंदा मक्याचं उत्पादन वाढलं आहे. तसेच वाढलेल्या दरात आयात वाढण्याचाही धोका आहे. बाजारात मक्याचा साठाही उपलब्ध आहे, यामुळे मक्याचे भाव स्थिर आहेत. सध्या देशात मक्याला सरासरी दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान भाव मिळत आहे. चालू खरीप हंगामातही मक्याची लागवड वाढण्याचा अंदाज आहे. दुसरीकडे मक्याला इथेनॉल निर्मितीसाठी चांगली मागणी आहे, त्यामुळे पुढील काळात मक्याच्या दरात दोनशे ते तीनशे रुपयांपर्यंत सुधारणा होण्याची अपेक्षा आहे, असं मका बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. बाजारातील राज्यातील मागील काही आठवड्यांपासून हिरव्या मिरचीची आवक कमीच आहे, तर दुसरीकडे मागणी टिकून आहे, त्यामुळे दरही स्थिर दिसत आहेत.
सध्या लग्न समारंभ आणि समारंभांमुळे हिरव्या मिरचीला चांगला उठाव आहे. त्यामुळे हिरवी मिरची तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलनं विकली जाते. हिरव्या मिरचीची आवक आणखी काही आठवडे वाढण्याची शक्यता नाही, त्यामुळे बाजारातील आवकही सरासरी राहण्याचा अंदाज आहे. परिणामी हिरव्या मिरचीचे दरही पुढील काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. बाजारात दोडक्याची आवक मोठ्या प्रमाणात कमी झाली आहे, तर दोडक्याला चांगला उठाव आहे, त्यामुळे दोडक्याच्या भावातही सुधारणा दिसून आली. दोडका पिकालाही सततचा पाऊस आणि ढगाळ हवामानाचा फटका बसत आहे. पिकांचं मोठं नुकसान झाल्याचं शेतकरी सांगत आहेत. आवक कमी आणि चांगली मागणी यामुळे दोडक्याचा बाजारभाव चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचला आहे. दोडक्याची आवक आणखी काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरही टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. आणि शेवटी कांदा बाजारविषयी माहिती घेऊया. कांद्याच्या दरात काही प्रमाणात चढ उतार दिसून येत आहेत. सरासरी दर पातळी काहीशी कमी झालेली दिसत आहे. राज्यातील काही भागात पावसामुळे कांद्याची आवक थोडी प्रभावित होत असल्याचं व्यापारी सांगत आहेत, तर बाजारात आजही चांगल्या प्रतीच्या मालाची कमतरता असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. त्यामुळे गुणवत्ता कमी असलेल्या मालाचे भाव काहीसे नरमले आहेत. सध्या कांद्याचा राज्य पातळीवरचा सरासरी दर बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलवर आलाय, तर पुढील काही दिवस बाजारातील ही परिस्थिती कायम राहू शकते. आवक आणि दरात काही प्रमाणात चढउतार राहतील असं अभ्यासकांनी म्हटलंय. आता हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा महत्त्वाचा अंदाज. राज्यातील शेतकऱ्यांसाठी हवामानाचा अचूक अंदाज देणारे आणि आपल्या खास शैलीसाठी ओळखले जाणारे हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी आज सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी कळवण नाशिककडे जात असताना कोपरगाव जवळून राज्यातील सद्यस्थिती आणि आगामी पावसाळ्याबद्दल महत्त्वाचा अंदाज वर्तवला आहे. त्यांच्या मते राज्यात सध्या काही ठिकाणी चांगला पाऊस झाला असला तरी येत्या वीस तारखेनंतर पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. मात्र जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पुन्हा एकदा राज्यात सर्वत्र चांगला पाऊस होईल असा दिलासाही त्यांनी शेतकऱ्यांना दिला आहे. पंजाबराव डख यांनी कोपरगाव परिसरातील शेतीची पाहणी केली. त्यांनी सांगितले की काही भागात मका पीक चांगलं उगवून आलं आहे, मात्र पावसाच्या वितरणात मोठी तफावत दिसून येत आहे. काही ठिकाणी इतका पाऊस झालाय की शेतात वापसा देखील नाही, पाणी साचून राहिलंय, तर काही भागांमध्ये पावसाचं प्रमाण खूपच कमी आहे. काही ठिकाणी तर अति पावसामुळे महिनाभरापासून पेरण्या सुद्धा खोळंबल्यात असं निरीक्षण त्यांनी नोंदवलंय. राज्यात सध्या पावसाचं वितरण असमान असल्याचं पंजाबराव डख यांनी स्पष्ट केलंय. काही शेतकऱ्यांना पेरण्या झाल्या आहेत, त्यांची पिकं चांगली आहेत, तर काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान होण्याची किंवा पेरणीच न होण्याची स्थिती आहे. या उलट काही भाग अजूनही चांगल्या पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या कापूस लागवडी झाल्या त्यांच्यासाठी सध्याचा पाऊस ठीक असल्याचं ते म्हणाले. पुढील हवामानाबद्दल अंदाज वर्तवताना पंजाबराव डख म्हणाले, राज्यात वीस जून नंतर पावसाचा जोर ओसरण्यास सुरुवात होईल. याचा अर्थ पाऊस पूर्णपणे थांबणार नाही, परंतु सध्या मोठा आणि सर्वत्र पाऊस पडत आहे त्याचं प्रमाण कमी होईल. स्थानिक वातावरणानुसार तुरळक ठिकाणी सरी पाऊस येत राहतील. हा भाग बदलत पाऊस पडेल.
सर्वदूर एकाच वेळी पडणार नाही, त्यामुळे जोपर्यंत मोठा पाऊस येत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी पूरपरिस्थिती पाहून नियोजन करावे. ज्या शेतकऱ्यांच्या पेरण्या झाल्यात त्यांनी चिंता करण्याची गरज नाही, मात्र ज्यांच्या पेरण्या बाकी आहेत त्यांच्यासाठी पंजाबराव डख यांनी महत्त्वाचा सल्ला दिला आहे. ज्यांच्या जमिनीत योग्य ओल आहे त्यांनी पेरणी करावी, पण ओल नसेल तर पेरणीची घाई करू नये असं ते म्हणाले. चिंता करू नका, ज्यांच्या पेरण्या राहिल्या आहेत त्यांच्यासाठी जून महिन्याचा शेवटच्या आठवड्यात चांगला पाऊस येणार आहे. पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांना दिलासा देताना सांगितलंय की अंदाजे सत्तावीस जून नंतर ते दोन जुलै दरम्यान म्हणजेच जूनच्या शेवटच्या आठवड्यात आणि जुलैच्या सुरुवातीला राज्यात पुन्हा एकदा मोठा पाऊस आणि सर्वदूर पाऊस पडेल. या पावसामुळे राज्यातील राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या पेरण्या पूर्ण होतील, ज्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या पेरण्या खोळंबल्या आहेत किंवा ज्यांना कमी पावसामुळे पेरणी करता आलेली नाही त्यांना या काळात चांगला पाऊस मिळेल आणि पेरणीची कामं मार्गी लागतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. सध्या दोन ते चार दिवस सरी पाऊस चालू राहतील, पण मोठा पाऊस वीस जून नंतर कमी होईल आणि सत्तावीस जून नंतर पुन्हा जोर पकडेल. हा अंदाज लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी आपलं नियोजन करावं असं आवाहन त्यांनी केलं आहे. आणि आता सविस्तर बातमी pm Kisan योजनेच्या विसाव्या हप्त्याबद्दल. केंद्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिले जाणारे आर्थिक सहाय्य आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. योजनेचा विसावा हप्ता येत्या शुक्रवारी म्हणजेच वीस जून दोन हजार पंचवीस रोजी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. तथापि या हप्त्याचा लाभ केवळ त्याच शेतकऱ्यांना मिळणार आहे ज्यांनी त्यांची केवायसी प्रक्रिया आणि ॲग्रीस्टॅक या डिजिटल प्लॅटफॉर्मवरील नोंदणी पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या शुक्रवारी बिहार राज्यातील सिवान भावाचा भागाचा दौरा करत आहेत. याच दौऱ्यादरम्यान त्यातील एका कार्यक्रमातून ते देशभरातील सुमारे नऊ कोटी अठ्ठ्याऐंशी लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीनं pm Kisan योजनेचा विसावा हप्ता जमा करण्याची शक्यता आहे. हा हप्ता वीस एप्रिल ते जुलै दोन हजार पंचवीस या तिमाहीसाठीचा असेल. यापूर्वी pm Kisan योजनेचा एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी रोजी वितरित करण्यात आला होता. यावेळी राज्यातील ब्याण्णव लाखांहून अधिक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी दोन हजार रुपयांप्रमाणे रक्कम जमा झाली होती. आता विसाव्या हप्त्याची शेतकरी आतुरतेनं वाट पाहत आहे. pm Kisan योजनेचा लाभ निरंतर मिळविण्यासाठी शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकवर नोंदणी असणं आणि त्यांची केवायसी प्रक्रिया पूर्णपणे होणं केंद्र शासनानं बंधनकारक केलं आहे. अनेक शेतकरी या प्रक्रियेपासून दूर असल्यानं या योजनेपासून त्यांना वंचित राहावं लागण्याची शक्यता निर्माण झाली होती. ही बाब लक्षात घेऊन शासन स्तरावर युद्ध पातळीवर प्रयत्न करण्यात आले होते. कृषी विभाग आणि महसूल विभाग यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना याबाबत माहिती देऊन प्रोत्साहित करण्यात आले होते. सुरुवातीला ॲग्रीस्टॅक नोंदणी आणि केवायसीची अंतिम मुदत एकतीस मे दोन हजार पंचवीस होती, जी नंतर पंधरा जून दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली होती. शासनाने दिलेल्या माहितीनुसार मुदतवाढ देऊनही मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांनी अद्याप ॲग्रीस्टॅकवर नोंदणी केलेली नव्हती आणि अनेकांची केवायसी प्रक्रिया देखील अपूर्ण होती.
आकडेवारीनुसार जवळपास वीस टक्क्यांहून अधिक लाभार्थी शेतकरी ॲग्रीस्टॅक नोंदणीच्या आणि केवायसीच्या प्रतीक्षेत होते. पंधरा जून दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत आता संपली असल्यानं ज्या शेतकऱ्यांनी या तारखेपूर्वी आपली प्रक्रिया पूर्ण केली नसेल त्यांना विसाव्या हप्त्यापासून वंचित राहावं लागण्याची शक्यता आहे. केवळ प्रक्रिया पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांचीच यादी हप्त्यासाठी गृहीत धरली जाईल. शेतकऱ्यांपर्यंत योजनेचा लाभ पोहोचावा यासाठी कृषी आणि महसूल विभागानं विशेष जनजागृती मोहीम राबवली होती. शेतकऱ्यांना केवायसी आणि ॲग्रीस्टॅक नोंदणीचं महत्त्व पटवून देत प्रक्रिया सुलभतेनं पूर्ण करण्यासाठी मार्गदर्शनही करण्यात आले होते. या शेतकऱ्यांनी या वाढीव मुदतीचा लाभ घेऊन आपली नोंदणी आणि केवायसी तात्काळ पूर्ण केली आहे. त्यांनाच आता विसावा हप्त्याची रक्कम मिळण्याची अपेक्षा आहे. ज्या शेतकऱ्यांनी पंधरा जून पूर्वी सर्व प्रक्रिया पूर्ण केलेत त्यांना वीस जून रोजी हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. अद्याप ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक फार्मर I D नोंदवला नसेल त्यांनी लवकरात लवकर आपला फार्मर I D काढून घ्यावा, जेणेकरून पीक विमा, पीएम आणि सीएम किसान निधी या शासनाच्या अनेक योजनेपासून वंचित राहणार नाही. आणि आपण दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजना आणि महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.